Hello, good morning everybody. जसं की आपल्याला माहिती आहे, आपण रोज सकाळी व्होकॅब सेशन आपलं घेत असतो. तर आज आपलं व्होकॅब सेशनचं 12वा दिवस आहे. आजचं आपलं सेशन 12 आहे. ठीक आहे, बघूया आजचे आपले सिनोनिम्स वर्ड आणि अँटोनिम्स कोणते कोणते. ठीक आहे, आजचा आपला पहिला व्होकॅब आहे feeble. आजचा आपला पहिला व्होकॅब आहे feeble. तर feeble म्हणजे काय? तर feeble म्हणजे weak or lacking in strength, म्हणजे कमजोर किंवा स्ट्रेंथमध्ये कमी असलेला, म्हणजे कमी स्ट्रॉंग असलेला. ठीक आहे, त्याचा मराठी अर्थ होता अशक्त किंवा कमकुवत असलेला. सिनोनिम आपल्याला दिलेले आहेत बघा, वीक. वीक म्हणजे माहितीच असेल आपल्या सर्वांच्या ओळखीचा. आणि दुसरा महत्त्वाचा सिनोनिम आहे frail, FRAIL, frail. Frail म्हणजे सुद्धा कमकुवत किंवा अशक्त किंवा कमजोर या अर्थाने होतो. तर त्याचेच अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द म्हणजे अपोजिट वर्ड दिले बघा, स्ट्रॉंग. फिबलच्या अपोजिट स्ट्रॉंग. ठीक आहे, लॅकिंग इन स्ट्रेंथ म्हणजेच feeble, त्याच्या अपोजिट फुल इन स्ट्रेंथ म्हणजे स्ट्रॉंग आपण असं म्हणू शकतो. तसं दुसरा वर्ड दिलेला आहे पॉवरफुल, सुद्धा स्ट्रॉंगच म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे, नेक्स्ट वर्ड आहे आजचा पॉपर. पॉपर म्हणजे काय? तर पॉपर म्हणजे अ व्हेरी पुअर पर्सन, म्हणजे अतिशय गरीब असा व्यक्ती, त्याला आपण इंग्लिशमध्ये पॉपर म्हणतो. तर त्या सिनोनिम दिलेले बघा, बेगर. बेगर म्हणजे काय? भिकारी. भिकारी गरीबच असतो या अर्थाने. पुढचं दिलेलं आहे डेस्टिट्यूट, हा महत्त्वाचा वर्ड आहे आणि एक्झाममध्ये विचारला जाणारा वर्ड आहे डेस्टिट्यूट. डेस्टिट्यूट म्हणजेच गरीब किंवा पॉपर आपण त्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, किंवा बेगर म्हणतो किंवा पुअरसुद्धा म्हणतो. ठीक आहे, अँटोनिम आहे बघा त्याचे रिच. पुअरच्या अपोजिट रिच, पॉपरच्या अपोजिट रिच आपण म्हणू शकतो. दुसरा वर्ड आहे वेल्दी. वेल्दी म्हणजे सुद्धा श्रीमंत किंवा रिच. ठीक आहे, पुढचा आपला वर्ड आहे आज बूट. ठीक आहे, बूट म्हणजे काय? BOOT, boot म्हणजे काय? तर किक विथ the foot म्हणजे पायाने लात मारणे. अर्थात लात तर पायानेच मारतो आपण. ठीक आहे. मराठी अर्थ आहे लात मारणे एखाद्या गोष्टीला. ठीक आहे. सिनोनिम बघा, किक, किक करणे किंवा स्ट्राईक करणे. ठीक आहे. अँटोनिम दिले त्याचं केअरेस आणि पॅट, हे त्याचे अँटोनिम्स आहेत. चालेल, पुढचा आपला वर्ड आहे एनमिटी. एनमिटी म्हणजेच पुढचा आपला वर्ड आहे एनमिटी. एनमिटी म्हणजेच काय? तर एनमिटी म्हणजेच the state of being enemies, म्हणजेच एखाद्या वैरभाव किंवा शत्रुत्व निर्माण करणारी स्टेट. ठीक आहे. मराठी अर्थ बघा, वैरभाव किंवा शत्रुत्व. ठीक आहे. म्हणजे तुमचा शत्रू, दुश्मन मग आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. सिनोनिम आहे बघा हेट्रेड. हेट्रेड म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचा हेट करतो, द्वेष करतो, ते सुद्धा एनमिटीच्या सिनोनिमच आहे. ठीक आहे. दुसरा सिनोनिम आहे होस्टिलिटी. होस्टिलिटी म्हणजे सुद्धाच एखाद्याचा अपमान करणे. ठीक आहे. अँटोनिम बघा फ्रेंडशिप. एनमिटी म्हणजे शत्रुत्व, फ्रेंडशिप म्हणजे मित्रत्व. ठीक आहे. ॲफेक्शन म्हणजे सुद्धा मित्रत्वाच्या भावनेने एनमिटीच्या अपोजिट आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे गिल्टी. गिल्टी म्हणजे काय? तर गिल्टी म्हणजेच responsible for a wrong doing, म्हणजे एखादी चुकीची गोष्ट करण्याला जो जबाबदार असतो त्याला आपण गिल्टी असं म्हणतो. ठीक आहे. मराठी अर्थ आहे दोषी. ठीक आहे. सिनोनिम बघा ब्लेमवर्थी, म्हणजे ज्याला आपण दोष देऊ शकतो असा ब्लेमवर्थी. आणि दुसरा आहे कल्पेबल म्हणजेच दोषी. ठीक आहे. अँटोनिम्स आहे बघा इनोसंट. दोषीच्या अपोजिट इनोसंट म्हणजे सभ्य असलेला, बेगुन्हा असलेला किंवा निर्दोष असलेला. आणि ब्लेमलेस म्हणजे लॅक ऑफ ब्लेम, म्हणजे ज्याच्यावरती ब्लेम नाही आहे असा ब्लेमलेस. ठीक आहे. पुढचा आहे आपला one word substitution. त्याच्यामध्ये आपण बघतोय aquarium. तर aquarium कशाला म्हणतात? Aquarium म्हणजे a place where fish and aquatic animals are kept, म्हणजे अशी जागा जिथे मासे आणि जलीय प्राणी जे आहेत, जलप्राणी, जलचर जे आहेत ते आपण ठेवल्या जातात, ते तिथे राहतात, त्याला आपण aquarium म्हणतो.
त्याचा मराठी अर्थ आहे मत्स्यालय. जे फिश टँक वगैरे जे असतात ते ॲक्वेरियमसारखेच आहेत. ठीक आहे. पुढचा आपला वर्ड आहे एव्हियरी. एक्झाममध्ये सतत विचारला जाणारा वर्ड आहे एव्हियरी. ठीक आहे. एव्हियरी म्हणजे काय? A place where birds are kept. ठीक आहे. एव्हियरी म्हणजे काय? जिथे बर्ड्सला ठेवलं जातं, बर्ड्सला केप्ट केलं जातं, असे म्हणजे पक्ष्यांचं घर आपण त्याला म्हणू शकतो थोडक्यात. एक हा वर्ड आणि दुसरा वर्ड आहे एपियरी. एपियरी म्हणजे एपियरी म्हणजेच काय, तर मधुमक्ष्यांना ज्या ठिकाणी पालन केलं जातं अशी जागा म्हणजे एपियरी असतं. त्याच्यात सारखा थोडासा आपला वर्ड आहे एव्हियरी, म्हणजे ते पक्ष्यांना ठेवलं जातं. तर दोन वर्डमध्ये कन्फ्यूज नाही झालं पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट आहे कॉन्व्हेंट. कॉन्व्हेंट म्हणजे काय? A place where nuns live and worship. म्हणजे जिथे नन म्हणजेच कोण, तर ख्रिश्चन लोकांचे ज्या धर्मगुरू असतात, स्त्री धर्मगुरू ज्या असतात त्यांना आपण नन असं म्हणतो. म्हणजेच साध्वींचे धार्मिक निवासस्थान म्हणजेच कॉन्व्हेंटची जागा असते. साधारणतः हे ख्रिश्चन लोकांमध्ये दिसून येतं. ठीक आहे. त्याला इंग्लिशमध्ये कॉन्व्हेंट म्हणतात. ठीक आहे. पुढचा वर्ड आहे आपला क्रेमॅटोरियम. क्रेमॅटोरियम म्हणजे काय? A place where dead bodies are cremated. म्हणजे अशी जागा जिथे डेड बॉडीज म्हणजे मृत व्यक्तीला जाळले जाते किंवा त्याच्यावरती त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातात. ठीक आहे. मराठी अर्थ आहे स्मशानभूमी. एक्झाममध्ये विचारला जाणारा वर्ड आहे हा सुद्धा. ठीक आहे. नेक्स्ट आहे आपलं डॉकयार्ड. तर डॉकयार्ड म्हणजे काय? तर डॉकयार्ड म्हणजे a place where ships are built or repaired. म्हणजे अशी जागा जिथे जहाज बांधणी केली जाते किंवा जहाजांची दुरुस्ती केली जाते, असा परिसर म्हणजे डॉकयार्ड. ठीक आहे. चालेल, आजचं सेशन इथे आपण कंक्लूड करू शकतो. Thank you everybody.